नमस्कार प्रेक्षकांनो, Gharo Ghari Matichya Chuli या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये पाहायला मिळणार आहे लताबाई आणि कावेरी ह्या दोघींची मंदिरामध्ये भेट होते आणि त्यानंतर लताबाई कावेरीला विचारते, नानासाहेबांना जानकीच्या वडिलांनी किडनॅप केलं होतं. यावरती कावेरी लताबाईला म्हणते, काय बोलताय ताई, तुम्हाला काय माहिती आहे त्यांच्याबद्दल? काहीही नाही. लताबाई कावेरीला म्हणते, जानकी तर तुमचीच मुलगी आहे ना? यावरती कावेरी लताबाईला सगळं काही खरं सांगते आणि म्हणते, जानकी माझी मुलगी नाही तर ऐश्वर्या माझी मुलगी आहे. आणि हे सत्य ऐकून लताबाईला मात्र धक्का बसलेला आहे आणि खूप मोठं सत्य तिच्यासमोर आलं आहे. तर इथे आपल्याला पाहायला मिळेल की लताबाई मंदिरामधून येऊन खूप रागाने दार उघडते आणि डायरेक्ट ऐश्वर्यासमोर येऊन थांबते. दुसरीकडे आपल्याला पाहायला मिळेल की जानकी पोलिसांकडे तो सी सी टी व्ही फुटेजचा व्हिडिओ घेऊन जाते आणि ती पोलिसांना सगळं काही खरं सांगत असते. त्यानंतर पोलिसांना ती विचारते, हा माणसाला तुम्ही ओळखलंय म्हणजे हा माणूस आपल्या गावातलाच आहे, तो कुठे भेटेल, कुठे असतो आणि मी त्याला कुठे शोधू, असा प्रश्न पोलिसांना जानकी करत असते. तर पोलिसांनी माहिती दिल्यानंतर पोलीस म्हणतात, त्याला तू शहीद चौकामध्ये शोधू शकतेस, तो तिथेच असतो. जानकी पोलिसांनी सांगितलेल्या पत्त्यानुसार ती त्याला शोधायला निघालेली असते आणि ती तिथे सगळ्यांशी चौकशी करत फोटो दाखवत विचारत असते. तेवढ्यात पाठीमागून आवाज येतो, ए चहा दे ना, असा गुंडाचा आवाज येतो आणि त्यानंतर जानकी पाठीमागे वळून पाहते तर तोच माणूस असतो. तर जानकी त्या गुंडाला रंगेहात पकडणार आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.